Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. दूषित पाणीपुरवठ्यामुळे नागरिक झाले त्रस्त, उपाययोजना करा, शिवसेनेचे मनपा प्रशासनाला निवेदन. धुळे शहरातील पेठ भागात गेल्या काही दिवसांपासून साथीच्या आजाराने थैमान घातलेले आहे. या भागातील पाणी पुरवठा हा दोन दिवसाआड सुरू आहे. दरम्यान पिण्याचे पाणी हे काही भागात दूषित येत असून पाण्याची गुणवत्ता खालावलेली आहे. त्यामुळे साथीच्या आजारांनी या भागात थैमान घातलेले असून दूषित पाण्यामुळे येथील नागरिक हे त्रस्त झालेले आहेत. पाण्याची गुणवत्ता तपासून योग्य त्या उपाययोजना तात्काळ कराव्या अशी मागणी शिवसेना पेठ विभागातील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिवसेनेचे कैलास मराठे, राहुल धात्रक, दिलीप जगताप, सचिन वराडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
बापू मराठे, शिवसेना उपमहानगर प्रमुख. प्रभागाच्या अ, न- अ, पाण्याच्या समस्या संदर्भात आज उपायुक्त मॅडम यांच्याकडे आज आम्ही निवेदन घेऊन आलो. निवेदनात अ, असं आम्ही नमूद केलं की भागातले लहान ज्येष्ठ मंडळी ही या पाण्याच्या दूषित पाण्यामुळे आजारी पडत आहे. तरी मॅडमांनी सदर अ, इंजिनियरला, त्या भागातल्या इंजिनियरला बोलवून त्याला विचारणा केली असता इंजिनियरने सांगितलं की आम्ही त्या भागातला रिपोर्ट तयार केलेला असून गेल्या दोन दिवसामध्ये आम्ही त्या पाण्याची गुणवत्ता तपासली जाईल आणि सदरीव भागात आम्ही स्पॉट व्हिजिट करणार आहोत. सदर भागात फर्स्ट स्पॉट व्हिजिट नाही केली तर सोमवारी किंवा मंगळवारी जे आमचे पेशंट पडलेले दवाखान्यामध्ये त्यांच्यासह आम्ही शिवसेनेचे सगळे पदाधिकारी इथं ठिय्या आंदोलन करले केल्याशिवाय राहणार नाही, असा आम्ही यांना आज इशारा दिलेला आहे.